नमस्कार मंडळी, मी सुनील अडगे आणि तुम्ही पाहता हा माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, तुम्ही जे सपोर्ट देताय ना खूप मनाला भावतंय. तर असेच आपल्याला सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करत राहाच मित्रांनो. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात ना ते कमेंट करून ना तुम्ही सांगू शकता आणि आपण याच्यामध्ये काय चेंज कर करू ते पण तुम्ही आपल्याला सांगा. तर सध्या पोहोचलोय तलावली या ठिकाणी. हा जो रस्ता आहे गाड्या ये जा जास्त करतात. तर जाणार आहे आपण रखोली. तर तिथलं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर सर्वांना दिवाळी तर मित्रांनो आता आपली संपलीच, म्हणजे सर्वांची दिवाळी सुखाची आणि समृद्धीची गेल किंवा गेली पाहिजे. तर सर्वांना आपल्याकडून खूप खूप धन्यवाद. तर आता आपण शेतीच्या कामाला, आपल्याकडे आता कसं शेतीचं सीजन आहे, म्हणजे भात कापणीचं सीजन जास्त आहे. तर एक दोन दिवसांनी व्हिडिओ म्हणजे लेट येतात आपले, तरी पण मित्रांनो आपले व्हिडिओ येतच राहतील. तर तुम्ही पण बघा. तर चला आता तिकडे गेल्यानंतर तिथलं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे रखोलीला आणि इथलं थोडं व्ह्यू तुम्हाला दाखवतो. माझे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल हा बिल्लो सर चा एक प्लॅन आहे. तर इथलं व्ह्यू कसं आहे ना ते दाखवतो. अशा पद्धतीने इथलं व्ह्यू आहे पूर्ण. हा जो रस्ता आहे ना मित्रांनो हा सेलवासला जातो आणि इथे आहे गुजराती आणि इंग्लिश मीडियम गव्हर्नमेंट स्कूल आहे. समोरच हा गेट दिसतो, इथून एंट्री करायची. आणि हा रस्ता आहे आपल्या खानवेला जाणारा.
इथलं हे व्ह्यू आहे पूर्ण मार्केट खूपच सुंदर. आणि हा जो रस्ता जातो हा सायली, उंबरकई, रांदा, बोंता म्हणजे गुजरात साईड हा रस्ता जातो. तर आपण तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे वासोना या ठिकाणी. तर जाणार आहोत वासोना लायन सफारी आणि तिथून जाणार आहे पाटी मधुबन डॅम. तर तिथला व्ह्यू कसा आहे ना तुम तुम्हाला बघायला भेटेल. तर इथून थोडं व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. तर ह्या मार्गाने आपण जाऊ लायन वासोना लायन सफारी दोन किलोमीटर. आणि आपण आलो आहे मित्रांनो ह्या ठिकाणाहून तिकडनं. तर खानवेल अकरा किलोमीटर आहे आणि सेलवास इथून मित्रांनो नऊ नऊ आठ किलोमीटर असेल. तर हा तो रस्ता आहे, हा रस्ता इकडे जाणारा हा खानवेल आणि इकडे जो जाणारा रस्ता आहे ना तो सेलवासला जातो. पण वासोना लायन सफारीकडे जातो. तर इथून आता आपण जाऊ आणि तिथलं लायन सफारीचं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला दाखवू. मित्रांनो आपण आत नाही जाणार आहे, पण तिथलं व्ह्यू, बाहेरचं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर त्याच्यानंतर आपण जाणार आहोत पाटी मधुबन डॅम. तिथे खूप सुंदर असा तिथला व्ह्यू आहे आणि जे स्ट्रक्चर नवीन बनवलं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला आता तिथे मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे लायन सफारी या ठिकाणी आणि गर्दी खूपच आहे कारण दिवाळीचे सुट्ट्या आहेत. मध्ये असं खूप बघण्यासारखं आहे. तर हे ते तर खूपच येतात. तर आता तिथे समोरच लायन सफारी आहे, दाखवतो व्ह्यू कसं ते. या पद्धतीने इथलं हे पूर्ण व्ह्यू आहे. हा जो रस्ता हा पाटीला जाणारा इथले हा इथला पूर्ण हा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पार्किंगसाठी इकडे हा पार्किंग एरिया आहे पूर्ण असा स्पेस खूपच मोठा आहे म्हणजे पार्क. इथे मित्रांनो दोन गेट आहेत, एक इथले आहे आणि एक त्या ठिकाणी आहे त्यासमोर. बघा मित्रांनो आदिवासी पेंटिंग, वारली पेंटिंग, त्याचे व्ह्यू दाख खूपच सुंदर सर बनवलेलं आहे हे बघा.
आपलं कल्चर आहे मित्रांनो आदिवासींचं, इथे पण आपल्याला बघायला भेटते. कारण जो नगर हवेलीमध्ये हा बहुत एरिया आहे, हा आपला आदिवासींचा एरिया आहे. पण आत एंट्री करू आणि तिथलं व्ह्यू कसं राहते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता इथूनच आत जाऊ. तर अशा पद्धतीने हा गेट आहे समोर. आपण मित्रांनो आत जाणार नाही आहे, पण इथून कसं व्ह्यू आहे ना ते तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, खूप खूप गर्दी आहे. ते आपल्याला रस मिळतो, म्हणजे उसाचा रस. ते कॅफे आहे, कॅफे एरिया पूर्ण. आणि इथे लहान पोरांसाठी खेळण्यासाठी काही साहित्य आहे, म्हणजे गार्डन. हे बघा असा इथला पूर्ण स्ट्रक्चर आहे आणि व्ह्यू आहे. इथे विश्रांत इकडे बघायला वे टू टॉयलेट आणि इथून हा पूर्ण व्ह्यू आहे. बघा, बघू शकता, खूपच व्ह्यू सुंदर असं आहे इथलं. ते पिण्याचे पाणी भेटते, म्हणजे फिल्टर पाणी. हे पूर्ण मंडेचं क्लोज. इथे तुम्हाला एंट्री पास बघायला भेटते. पूर्ण स्कॅनर आहे इकडे समोर. Forest department Dadra and Nagar Haveli. ते कुठे कुठे आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडे येऊ शकता. इथून एंट्री गेट आहे समोर, आपण जाणार नाही आहे पण तरी पण तुम्हाला दाखवतो. आणि इकडे हे व्हॅनिटी व्हॅन आहे, त्याच्यामध्येच आपण जाऊ. आणि इथे तुम्हाला हे तिकीट घर, असे हे कॅफे एरिया, हे इकडे आपण थोडं बसू शकतो या ठिकाणी. असं इथे आपल्याला जे हे बटरफ्लाय गार्डनचं व्ह्यू बघू शकता. हे खानवेल दादरा खानवेल बटरफ्लाय गार्डनचं व्ह्यू आहे पूर्ण.
Which makes this an important region for
तर असा इथलं पूर्ण हे स्ट्रक्चर बघू शकता. बघा किती सुंदर असं व्ह्यू आहे ते. हा तो लायन सफारी गेट आणि इथून पूर्ण हा व्ह्यू बघायला भेटतो. चला तर आता आपण जाऊ मित्रांनो पुढं, म्हणजे पाटी डॅमला. आणि तो व्ह्यू कसा आहे ना. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत पाटी आणि तिथला जो मधुबन डॅम आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला आता त्या ठिकाणी जाऊ. इथलं व्ह्यू तुम्ही बघितलंच असेल, किती सुंदर आहे ना, ते तुम्हाला सांगायची काही गरज नाही मित्रांनो. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला ते बघायला भेटेलच. पण मित्रांनो सोमवारी येऊ नका, कारण सोमवारी हे बंद असतं. पण तर म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे, सहा दिवस चालू असतं, त्यात सोमवारी बंद असतं. रविवारी आलं ना तर खूपच सुंदर असं. इकडे आल्यानंतर तुम्हाला व्ह्यू पण एन्जॉय करायला भेटेल आणि इथलं जे लायन सफारी म्हणजे इथले जे सिंह आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो इकडे डिअर पार्क समोरच आहे, म्हणजे दपाडेला. इथून काय तरी मित्रांनो तीन किल तीन किलोमीटर असेल, म्हणजे खानवेल रोडला. जर आपण सेलवासवरून आलो ना तर तुम्हाला खानवेल खानवेलला पण मित्रांनो बटरफ्लाय गार्डन आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेलच. परत चला तर आता जाऊ पाटी या ठिकाणी. तर गाईज आपण पोहोचलो आहे पाटी या ठिकाणी आणि इथलं व्ह्यू तुम्ही बघू शकता. आपण पाटी डॅम या ठिकाणी आलो आणि इथलं पूर्ण असा हा व्ह्यू आहे. तर चला आता तुम्हाला समोरून आणि पिक्चर सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो कसा आहे ते. आणि स्ट्रक्चर बनवलेलं आहे. आपण समोर जाऊ आणि इथून तुम्हाला व्ह्यू कसा आहे ना तो बघायला भेटेलच. तर चला आता त्या ठिकाणी जाऊ. बघा जे पर्यटक येतात त्यांच्यासाठी इकडे हा नजारा बघण्यासारखं. ते काहीतरी मित्रांनो बनवले आहे म्हणजे. तर मित्रांनो आपण समोर जाऊ शकत नाही, पण तुम्हाला समोरून दाखवतो व्ह्यू. आणि हा आहे मधुबन डॅम. किती समोरच आपल्याला दिसतंय हे बघा, पाणी पडतंय. आणि हा पूर्ण स्ट्रक्चर समोरचे जे आहेत ना ते पण तुम्हाला बघायला भेटतील. मासेमारी करतात समोर, हे बघा पूर्ण हा व्ह्यू आहे इथला. आणि ते समोरची बिल्डिंग आहे ती दाखवतोय कशी दिसते आपल्याला समोर, हे बघा. हा तिथला व्ह्यू आहे. आणि आपल्या समोर इकडनं हिरवगार झाड आहेत, कारण सध्या पावसाळा चालूच आहे आपल्याकडे. आणि हे इमारतीचं स्ट्रक्चर आहे इथलं, हे बघा. जसे आपले घरांचे जे आपले घर आहेत ना त्या पद्धतीने व वरचं जे स्ट्रक्चर बनवलेलं आहे बघा. साईडला पूर्ण व्ह्यू आहे आणि इकडनं आपण येऊ शकतो, हा रस्ता आहे. आणि बांधकाम के दगड आहे, दगडांची भिंत, पोरं आलेली बघायला. इथला पूर्ण व्ह्यू आहे अशा पद्धतीने. This is तर आता आपण थोडं लांब जाऊ आणि इथून तुम्हाला व्ह्यू कसा आहे ना तो इथला बघायला भेटेलच, म्हणजे दाखवतोच कसं आहे ते. तर थोडा आता आपण लांब आलेलं आहे आणि इथून कसा व्ह्यू आहे ते दाखवतो. पर्यटक खूप येतात बघण्यासाठी. मित्रांनो, इकडे सफाईची अशी व्यवस्था नाही आहे, बघू शकता खूप कचरा आहे. तर आता पोहोचलाय मित्रांनो आपण डॅमच्या वरती आलो. इथला व्ह्यू तुम्हाला दाखवतो. इथे मत्स्य व्यवसाय चालू आहे आणि पहिला मित्रांनो इकडे खुलं होतं, म्हणजे आपण तिकडे आत जाऊ शकत होतो, पण आता आपल्याला व्ह्यू इथूनच बघायला भेटतोय. तर क्षमा करा, पण इथला व्ह्यू कसा आहे ना, म्हणजे इथचा जो नजारा तो तुम्हाला दाखवतो, खूपच सुंदर असा. तर चला दाखवतोय. तर अशा पद्धतीने इथला हा पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो, हे बघा खूपच सुंदर असा हा आहे मधुबन डॅम.